नमस्कार, तुम्ही पाहत आहात ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू. तर आता अर्जुनला संशय आल्यामुळे तो आता DNA टेस्टसाठी सॅम्पल जमा करणार आहे आणि त्याचबरोबर आता दिवाळी असल्यामुळे मैनावती आणि सदाशिवने त्यांच्या बाकीच्या 3 मुलींना देखील इकडे सुभेदारांच्या घरी बोलावून घेतले आणि त्या आता सायलीला सोडून तन्वीलाच त्यांची बबली समजून आता तिलाच मिठी मारतायत. तर मग तन्वी या सगळ्यातून कसं सुटेल आणि अर्जुनसमोर DNA टेस्टचं सत्य येईल की नाही हे जाणून घेण्यासाठी एपिसोड शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आता अर्जुन त्याच्या रूममध्ये हाच विचार करत असतो की आता DNA टेस्टसाठी मी सॅम्पल कसे जमा करणार आणि तेवढ्यातच तिथे सायली येते. तर सायली त्याला सांगत असते की मी बाबांसाठी सूप बनवत होते, त्यामुळे मला आवरून यायला उशीर झाला. तर अर्जुन तिला बोलतो की तू थकली असशील ना. त्यावर सायली सांगते की इतकं काही नाही, पण माझं थोडंसं डोकं दुखतंय. त्यावर अर्जुनला लगेचच सुचतं की हिचं डोकं दुखतंय म्हणजे मी सायलीचं केससुद्धा मिळवू शकतो DNA सॅम्पलसाठी. आता अर्जुन तिला बोलत असतो की मी तुला हेड मसाज देतो वगैरे, पण सायली मात्र काही तयार नसते. तर सायलीचं म्हणणं असतं की तुम्ही फक्त माझ्यासोबत गप्पा मारत बसा, माझी डोकेदुखी आपोआप निघून जाईन. आणि त्याप्रमाणे आता अर्जुन तिच्यासोबत गप्पा मारत बसलेला असतो. तर अर्जुनला आता सायलीचा केस मिळवायचा असतो DNAच्या टेस्टसाठी. त्यामुळे अर्जुन तिला बोलत असतो की मी एक काम करतो, मी गरम तेल घेऊन येतो आणि तुला मस्त मसाज करून देतो की जेणेकरून तुझं डोकं दुखायचं थांबेल. पण सायली मात्र काही केल्या ऐकायलाच तयार नसते आणि अर्जुनही त्याचा हट्ट सोडत नसतो. तर तो परत परत सायलीला तेच बोलत असतो की मी गरम तेल घेऊन आलो असतो, तुझा मसाज करून दिला असता. आता मात्र सायली अर्जुनवर ओरडते की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का, तुम्ही इथेच बसा आणि माझ्याशी गप्पा मारा बरं. तर इकडे आता सदाशिव आणि मैनावती दोघेही मस्त ते बक्षिसाचे मिळालेले 10,000 रुपये मोजत बसलेले असतात. खरं तर त्यांनी एवढे मोठी रक्कम एकदाच पाहिलेली असते आणि मैनावतीला तर फार आनंद झालेला असतो, एवढे 10,000 रुपये तिने कसे हुशारीने तन्वीला फसवून मिळवले म्हणून. तर आता मैनावती तेच सांगत असते की कसं झटकन मी पिन वापरून कुलूप उघडलं आणि पटकन ते 10,000 रुपये आपल्याला मिळाले वगैरे. त्यावर मैनावती बोलते की मला असा संशय आहे की सायलीने मला हे करताना पाहिले, पण बिचारी भोळी भाबडी आहे, काही बोलली नाही ती. त्यावर सदाशिव बोलतो की हो, भोळी भाबडी सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे ती आपली. आता बघ आपल्याकडे कसा पैसाच पैसा येणार आहे सायलीमुळे वगैरे, आपल्याला तर तिजोरीची चावीच सापडली आहे, असं आता या दोघांचं बोलणं सुरू असतं. तर सायलीचं मात्र खरंचच खूप जास्त डोकं दुखत असतं आणि ती तिचं डोकं दाबत असते. तर अर्जुन मात्र तिच्याकडे तसंच पाहत असतो आणि विचार करत असतो की आता हिचा केस कसा मिळवणार मी, कोर्टाच्या केसपेक्षा तर हा केस जास्त अवघड आहे मिळवणं. आता हाच विचार सुरू असताना आता सायली त्याच्याशी गप्पा मारायला सुरुवात करते व बोलत असते की आईला जेव्हा ते बक्षिसाचे 10,000 रुपये मिळाले तेव्हा आई किती खुश झाली होती ना, तिच्या चेहऱ्यावर किती आनंद होता. म्हणजे हातामध्ये जेव्हा पैशांची अडचण असते खर्चण्यासाठी तेव्हा कसे दिवस काढावे लागतात ना, हे सगळं काही मला माहीत आहे. आश्रमामध्ये असताना मी हे सगळं काही भोगलं आहे आणि त्यांनीसुद्धा कसे दिवस काढले असतील बरं इतक्या कमी पैशांमध्ये, आणि मी मात्र इथे ऐशो आरामामध्ये राहत होते. आता अर्जुन हे सगळं काही ऐकत असतो आणि अर्जुन तेवढ्यात बोलतो की हो, आणि ते पैसे मिळवण्यासाठी त्यांनी किती धडपड केली ते सुद्धा मी पाहिलं. तर अर्जुन आता परत विचारात गुंतलेला असतो. तर तेवढ्यातच सायली अर्जुनच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि तिच्या गप्पा मात्र सुरूच असतात. ती सांगत असते की आश्रमामध्ये कधीकधी तर लाईट बिल थकलेलं असायचं, त्यामुळे लाईटसुद्धा नसायची. बिचारे मुलं मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये अभ्यास करायचे आणि कधीकधी तर त्यांची फी भरण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे आणि त्यामुळे त्यांना परीक्षासुद्धा देता यायची नाही. मधुभाऊंनी इतकी जास्त माणसं जोडली होती, पण तरीसुद्धा असे हाल व्हायचे आश्रमामध्ये वगैरे, असं सगळं काही आता सायली अर्जुनला सांगत असते आणि अर्जुन तिचा केस मिळवता येतोय की नाही हाच प्रयत्न करत असतो. आता सायलीच्या लक्षात येतं आणि सायली त्याला ओरडते की हे काय चाललंय तुमचं. त्यावर अर्जुन थोडंसं नाटक करतो व बोलतो, अगं तुला मी मसाज देतोय, तुझं डोकं दुखतंय ना म्हणून डोक्याला मसाज देतोय. आणि तेवढ्यातच सायलीचा एक केस अर्जुनच्या घड्याळामध्ये अडकून तुटतो. तर सायली बोलते की हे काय, तुम्ही माझा केस तोडलात तुमच्या मसाजच्या नादामध्ये, बरं आता ठीक आहे आपण झोपूयात. आणि तेवढ्यातच कसलासा आवाज होतो. तर सायली बोलते, आपल्याकडे भिंतीला कान देऊन ऐकणारे माणसं आहेत घरात. आता अर्जुन बाहेर येऊन पाहतो तर तिथे मात्र कोणीच नसतं. आणि अर्जुन आता सायलीच्या नकळतच तिचा मिळवलेला केस जो असतो तो त्याच्या बॅगेमध्ये व्यवस्थित ठेवून देतो. तर सायली त्याला विचारतेही की नक्की तुम्ही काय करताय. तर अर्जुन तिच्याशी खोटं बोलतो की मी कुठलासा कामाचा पेनड्राईव्ह शोधतोय म्हणून. आणि त्यानंतर अर्जुन देखील झोपायला जातो. तर इकडे हॉलमध्ये तन्वी मात्र विचारात पडलेली असते की आज ही मैनावती सेम माझ्यासारखीच वागत होती, तिने माझ्यासारखं नाही तर सायलीसारखं वागायला हवंय आणि सर्वांना विश्वास पटायला हवाय की ही मैनावती जी आहे ती सायलीची सखी आई आहे म्हणून अस्मिताला सुद्धा आज माझ्यावर संशय आला वगैरे असं ती बडबडत असते. आणि तेवढ्यातच तिला काहीतरी सुचतं आणि ती पाण्याचा जार घेऊन आता मैनावतीचं दार वाजवते. तर तिला आलेलं पाहताच मैनावती आणि सदाशिव त्यांच्याकडचे पैसे पटकन लपवतात आणि दार उघडतात. तर तन्वी सांगते की काय ना, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन आले होते. तर मैनावती तिच्याकडनं पाण्याचा जार घेते आणि तिला आता घालवून लावत असते. पण तेवढ्यातच तन्वी बोलते की अहो, मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुमची माफी मागायची आहे, म्हणजे आज जे काही झालं ना त्याबद्दल तुमची माफी मागायची आहे मला. तर मैनावती बोलते की हो हो, तुला माफ केलं, आता जा तू इथून. पण तन्वी मात्र परत तिथे थांबते आणि बोलते की मला ना तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. काय आहे की सायली फार लाघवी मुलगी आहे हो, तुम्ही जास्तीत जास्त तिच्यासोबत वेळ घालवा, जास्तीत जास्त तिच्याशी बोलायचा, गप्पा मारायचा प्रयत्न करा, तुम्ही तिला तुम्ही जाणून घ्या. काय आहे की एकदा का तुम्ही सायलीचा विश्वास मिळवलात ना, त्यानंतर तुम्ही कसेही वागलात, कितीही चुका केल्यात, कितीही गुन्हे केलेत ना, तरीसुद्धा सायली सगळं काही विसरून जाईन आणि तुम्हाला माफ करेल. आता तन्वी गेल्यानंतर हे दोघेही विचार करत असतात की हे तर आपल्याला आधीच माहीत होतं. त्यावर सदाशिव बोलतो की ही मुलगी खूप लबाड आहे, हिच्या काही बोलण्यामध्ये येऊ नकोस तू मैने. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता सर्वजण मस्तपैकी नाश्ता करत बसलेले असतात आणि खास पूर्णाजीला आवडतात म्हणून सायलीने पोह्यांमध्ये दाणेसुद्धा टाकलेले असतात आणि प्रतापसाठी तिने बिना दाण्यांचे वेगळे पोहे बनवलेले असतात. तर त्यावर पूर्णाजी बोलतात, सगळ्यांच्या आवडीनिवडी कशा छान लक्षात राहतात ग तुझ्या. आणि तेवढ्यातच तिथे आता अर्जुन येतो. तर अर्जुन मात्र याच विचारात असतो की आता सायलीचा केस तर मिळाला आहे, पण आता मैनावतीचा सॅम्पलसुद्धा मिळायला हवा आहे, जर केसच मिळाला तर फार छान होईल म्हणून. आणि तेवढ्यातच अस्मिता त्याला आवाज देते आणि अस्मिता त्याला नाश्ता करायला सांगते. आणि दरवाजातनं तेवढ्यातच आता मैनावती आणि सदाशिव दोघेही आत येतात. तर मैनावतीचा पाय खूप जास्त दुखत असतो आणि आता ती थोडीशी आरडाओरडाच करत असते की खूप पाय दुखतोय वगैरे. आता तिला असं ओरडताना पाहिल्यानंतर पूर्णाजी विचारते की आता यांना काय झालं. त्यावर कल्पना सांगते की त्यांना वाताचा प्रकार आहे, त्यामुळे मग त्यांचे अधूनमधून असे पाय दुखत असतात. आता अर्जुनच्या लगेच काहीतरी लक्षात येतं आणि तो पटकन आई बाबा करतच सदाशिव आणि मैनावतीकडे येतो आणि सदाशिवला बोलतो की बाबा तुम्ही बसा, मी आणतो आईला. आणि आता तो मैनावतीचा हात पकडून तिला आता डायनिंग टेबलकडे घेऊन येत असतो. तर मैनावतीचा पाय खूप जास्त दुखत असल्यामुळे तिला व्यवस्थित चालतासुद्धा येत नसतं आणि याचाच फायदा आता अर्जुन घेतो आणि तिचं लक्ष नसताना पटकन तिचा एक केस उपटून घेतो. तर आता डायनिंग टेबलजवळ आल्यानंतर मात्र मैनावतीचा पाय खूप जास्त दुखायला लागतो. तर तो अर्जुन तिला तसं विचारतोही आणि त्याला थोडंसं हायसंही वाटतं की मैनावतीच्या काही लक्षात नाही आलं आहे की अर्जुनने तिचा केस उपटून घेतला आहे वगैरे. तर लगेचच तो ते केस घेऊन परतच त्याच्या बॅगेमध्ये ठेवायला निघून जातो. तर आता महिपतसुद्धा साक्षीमुळे खूप जास्त बेचैन असतो. खरं तर साक्षी जेलमधनं सुटलेली असते, पण आता ती महिपतच्या घरामध्ये तिथे राहू शकत नसते. त्यामुळे त्याला साक्षीची काळजी वाटत असते आणि तो त्या काळजीपोटीच आता साक्षीला फोन करतो आणि साक्षीला विचारतो तू कशी आहेस वगैरे. तर साक्षी सांगते की आता काही मी जेलमध्ये नाही आहे, त्यामुळे तुम्ही इतकी काळजी करू नका, मी अगदी व्यवस्थित आहे. तर महिपत बोलतो की हो, पण तू आता इथे माझ्या डोळ्यांसमोर नाही आहेस. मला नेहमी असंच वाटतं की तू नेहमी असं सदैव माझ्या डोळ्यांसमोर असायला हवं आहे मला. अगं तू एकटीच तिकडे कशी राहत असशील वगैरे, तो आता असं काळजीपोटी साक्षीला विचारत असतो. तर साक्षी बोलते की मी इथे एकटी नाही आहे, लवकरच मला कोणीतरी जॉईन होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर खरं तर महिपतलाही कळत नाही की साक्षी काय बोलतीये. आणि महिपतने सुभेदारांच्या घरी साक्षीच्या कार्यक्रमासाठी जे काही आमंत्रण पाठवलेलं असतं ते आता त्या सायलीला मिळालेलं असतं. तर ते वाचल्यानंतर सायली तर विचारातच पडते की हे काय, महिपतने साक्षीच्या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलावलं आहे, महिपत सुधारला असेल तर बरंच होईल. तर सदाशिव तेवढ्यात सायलीला विचारतो की सायली काय आहे ते? तर सायली सांगते की काही महत्त्वाचं नाही आहे आणि ते ठेवून देते. तर मस्तपैकी सर्वजण गप्पा मारत बसलेले असतात. त्यावर अस्मिता बोलते की आज भाऊबीजेचा सण आहे आणि आपण आधी फराळ वगैरे करून घेऊयात आणि त्यानंतर ओवाळूयात वगैरे असं त्यांचं सुरू असतं. त्यावर अर्जुन सांगतो पूर्ण आजीला, आजी अगं ही 15 दिवसांपासून माझं डोकं खातीये की काय गिफ्ट देणार, काय गिफ्ट देणार म्हणून. त्यावर अस्मिता सांगते की मी कधी असं बोलले रे तुला की काय गिफ्ट देणार आहेस वगैरे. त्यावर अर्जुन सांगतो की अगं ही मला सतत असं लिंक्स पाठवत असते, फोटो पाठवत असते की अर्जुन हा ड्रेस पहा ना कसा आहे, अर्जुन हा हार पहा ना कसा आहे, सारखं असं करत असते ती. त्यावर पूर्णा आजी सांगते हे अगदी बरोबर आहे हां अस्मिता, अगं भावाला हे असं हट्ट करणं, असा त्रास देणं म्हणजे भावाला एक प्रकारे छळणंच झालं हं. त्यावर अस्मिता बोलते की आता बाळाला अर्जुन मामा नाही तर दुसरं कोण गिफ्ट देणार आहे बरं? त्यावर अर्जुन बोलतो की हो हो, अर्जुन मामा देणार आहे बरं का गिफ्ट. त्यावर अस्मिता बोलते की हो चालेल, मग आपण लवकरच भाऊबीजेचा कार्यक्रम करून घेऊयात, म्हणजे मला तुला ओवाळता देखील येईल. आता हे सगळं बोलणं सुरू असताना सायलीचा चेहरा मात्र पडलेला असतो. ती विचार करत असते की मला तर कुणीच भाऊ नाही आहे ओवाळायला, म्हणजे आश्रमामध्ये तर मी कधीच कुणाला ओवाळलं नाही. इथे आल्यानंतर मी अश्विन भाऊजींना ओवाळत होते, पण यावर्षी ते ओवाळून तरी घेतील का माझ्याकडनं? आणि आता हे सगळं अर्जुनच्या लक्षात येतं व तो तसं बोलूनही दाखवतो सायलीला. तर तेवढ्यातच अस्मिता बोलते की सायली अगं कसला विचार करतीयेस, म्हणजे इथे आल्यावर तू अश्विनला ओवाळायचीस, पण यावर्षी मला नाही वाटत तो तुझ्याकडनं ओवाळून वगैरे घेईल म्हणून. आता अस्मिता असं बोलताच अश्विन लगेचच बोलतो की अस्मिताई तू का मला टोमणे देते आहेस सारखे सारखे? त्यावर अस्मिता बोलते की टोमणे वगैरे मी काही एक देत नाही आहे, मी जास्त डायरेक्ट डायरेक्टच बोलतीये. त्यावर पूर्णा आजी आता घरात भांडण नको म्हणून सर्वांनाच शांत बसायला सांगते. तर प्रतापही सांगतो की अगं सायली, तुझ्याकडे भाऊ नसला म्हणून काय झालं, अगं तुझ्याकडे अस्मितासारखी बहीण तर आहे ना. त्यावर अस्मिताही तितक्यात हो बोलते आणि तितक्यातच योगायोगाने त्या बबलीच्या तीनही बहिणी तिथे आता दारामध्ये आलेल्या असतात आणि दारामध्ये येताच त्या आवाज देतात, ए बबली, कुठे आहे आमची बबली? आता त्या तिघींना पाहून ही तन्वी, अश्विन आणि घरातले सगळेजण खरं तर खूप जास्त आश्चर्यचकित झालेले असतात. तर घरातले विचारतातही की कोण आहात तुम्ही? तर तेवढ्यातच मैनावती सांगते की या माझ्या तिन्ही मुली आहेत, दिवाळीसाठी आम्हीच त्यांना इथे बोलावून घेतलंय म्हणून. आता असं ऐकल्यानंतर त्या तिघंही घरात येतात आणि बबली कोण आहे विचारत असतात. तर त्यांचा थोडासा गैरसमज होतो आणि त्या सायलीकडे न वळता डायरेक्टली त्या आता तन्वीकडे वळतात आणि तन्वीलाच त्या बबली बबली म्हणत अगदी मिठीच मारतात. तर तन्वीला मात्र हे काहीही आवडलेलं नसतं आणि या तिघींना पाहून खरं तर सायलीलासुद्धा तिच्या कोणी बहिणी आहेत वगैरे हे काहीसुद्धा आठवत नसतं. आणि ह्या तिघी आता तन्वीला डायरेक्ट जाऊन मिठीच मारतात. तर तन्वी मात्र यामुळे फार इरिटेट झालेली असते. तर अर्जुनने त्या DNA टेस्टसाठीचे सॅम्पल आता जमा केलेले असतात आणि चैतन्याशी त्याचं आधीच बोलणं झालेलं असतं. त्याप्रमाणे चैतन्य त्याला घरी भेटायला आलेला असताना अर्जुन ते दोनही सॅम्पल आता चैतन्यकडे देतो व सांगतो की DNA टेस्टचा जो काही रिझल्ट असेल तो मला लवकरात लवकर पाहिजे आहे म्हणून.
तर आता या बबलीच्या तीनही बहिणी घरी आल्यामुळे सत्याचा उलगडा होईल का, की अर्जुन DNA टेस्टचे रिझल्ट त्याला बरोबर मिळतील का, की तन्वी त्यामध्येही काही छेडछाड करेल, हे सगळं पाहण्यासाठी पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.